नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक एक, प्रश्न एक ते तीस, समसंबंध, इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी. तर आपण सुरुवात करूया. समसंबंध यातील प्रश्नांमध्ये पहिल्या दोन प्रश्न आकृत्यात साधारणपणे पुढील संबंध असतो. आकृत्या चिन्हे यांची संख्या दुप्पट होते. आकृत्या चिन्हे कोणत्याही दिशेत काही अंशात फिरतात. आकृतीची आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंब मिळते. आकृती एकशे ऐंशी अंशात फिरते. बाहेरील व आतील आकृत्या चिन्हे यांची अदलाबदल होते. सहावा पॉइंट आहे, आकृतीचा आकार लहान मोठा असतो. तर प्रश्न असा आहे की पुढील प्रत्येक प्रश्नात तीन प्रश्न आकृत्या दिल्या असून चौथ्या प्रश्न आकृतीसाठी प्रश्नचिन्ह दिलेले आहे. पहिल्या दोन प्रश्न आकृत्यांमध्ये काही विशिष्ट संबंध आहे. अशा प्रकारचा संबंध पुढील दोन प्रश्न आकृत्यांमध्येही असायला पाहिजे. उत्तर आकृत्यांमधून अशी आकृती शोधा जी प्रश्नचिन्हांच्या जागी देता येईल. त्या आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. प्रश्न पहिला, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ह्या प्रश्न आकृत्या आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. आपण बारकाईने निरीक्षण करून याचं अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. आपण स्पष्टीकरण बघूया. पहिल्या प्रश्नाकृतीचा उजवीकडील अर्धा भाग जोडून दुसरी प्रश्नाकृती तयार होते आणि तिसऱ्या प्रश्नाकृतीचा उजवीकडील अर्धा भाग जोडून उत्तर आकृती तयार होईल आणि म्हणून उत्तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे दुसरा. ह्या आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर उत्तर ए पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृती ही एकशे ऐंशी अंशातून वळते आणि चिन्हाच्या आतील ठिपका म्हणजे ह्या चिन्हाच्या आतील ठिपका बाहेर जातो व बाहेर असलेला ठिपका चिन्हाच्या आत जातो आणि म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया तिसरा. आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती, आणि तुमचा टाइम सुरू करूया.
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. स्पष्टीकरण आहे, आतील रचना बाहेर येते व संबंधित प्रश्न आकृती बनते आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न चौथा, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि पर्याय हे ए बी सी डी बघा. आपण बारकाईनं काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि अचूक उत्तर सोडवा. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे हे आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या प्रश्न आकृतीतील चौरसाच्या विरुद्ध बाजूंवर असलेले काळे चिन्ह म्हणजे हे काळे चिन्ह पांढरे आणि पांढरे चिन्ह काळे करावे, म्हणजे हे दोन्ही चिन्ह. आणि याप्रमाणे तिसऱ्या प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा उत्तर आकृती बी आहे आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पाचवा प्रश्न, प्रश्नाकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि उत्तर आकृती ही तुमच्यासमोर आहेत. पर्याय ए बी सी डी आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ न्यू education चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. तर पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीच्या आतील खालची रचना वरच्या भागात जाते म्हणून उत्तर बी हे पर्याय या ठिकाणी बरोबर बसते. सहावा प्रश्न बघूया. या ठिकाणी प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण वारंवार सराव केल्यामुळे नक्कीच आपल्याला या परीक्षेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहत नाही. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. पहिल्या प्रश्न आकृतीतील चौरसाच्या बाजूवरील आणि या चिन्हांच्या जागामध्ये अदलाबदल होते, म्हणजे हे जे चिन्ह आहेत या चौरसाच्या आकृतीवरचे या चिन्हांची अदलाबदल होते आणि हे जे चिन्ह आहे चिन्ह विरुद्ध कोपऱ्यात जाते आणि दुसरी प्रश्नाकृती तयार होते आणि असेच बदल तिसऱ्या प्रश्नाकृतीत करावेत म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. सातवा प्रश्न आहे, प्रश्नाकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्यासमोर आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. डी पर्याय बरोबर आहे. तर स्पष्टीकरण आहे बघा याचं, पहिल्या प्रश्नाकृतीतील अक्षरांच्या आरशातील प्रतिमा त्याच स्थानावर मांडल्यास दुसरी प्रश्न आकृती मिळते आणि याप्रमाणे तिसऱ्या प्रश्न आकृतीपासून उत्तर आकृती डी मिळते, म्हणजे ही आकृती मिळते, म्हणून उत्तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आठवा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या, पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम आपण या ठिकाणी सुरू करूया. आपण वारंवार या व्हिडिओचा सराव करू. पॉज करा, नाही समजलं तर पुन्हा पॉज करा आणि उत्तर बघा. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. तर स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या प्रश्न आकृतीच्या आतील रचना बाहेर व बाहेरची रचना आत जाते, म्हणजे ह्या ज्या रचना आहेत आणि समांतर रेषाचे स्थान व स्थिती बदलत नाही आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया नववा. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आकृत्यांचं बारकाईने निरीक्षण करूनच आपण उत्तर अचूक लिहायची आहेत. तर या ठिकाणी डी हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण काय बघा, पहिल्या प्रश्न आकृतीतील घनाच्या उजवीकडील व वरच्या चिन्हाच्या जागेत अदलाबदल करून, म्हणजे हे जे घन आहे तर या वरच्या चिन्हांच्या जागेत अदलाबदल करून काळा रंग काढून टाकल्यास दुसरी प्रश्न आकृती मिळते. याचप्रमाणे तिसऱ्या प्रश्नाकृतीत क्रिया केल्यास उत्तर आकृती डी हे मिळेल, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूया. प्रश्न आकृत्या ह्या आहेत आणि उत्तर आकृत्या ह्या आहेत आणि पर्याय क्रमांक तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूयाच. प्रश्न आकृतीतील बाहेरची चिन्हे आत आणि आतील चिन्हे बाहेर जातात, म्हणजे हे जे चिन्ह आहेत हे चिन्ह बाहेर जातात आणि चिन्हे प्रतिघटीवत लगतच्या स्थानावर सरकतात आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा अकरावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे ए बी सी डी बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. सरावासाठी आपण वारंवार व्हिडिओ बघा, नक्कीच आपल्याला समजल्याशिवाय राहणार नाही. सी पर्याय बरोबर आहे आणि स्पष्टीकरण आहे बघा, केंद्रभागी असलेली रचना व सर्वात बाहेरची रचना आपापसात जागा बदलतात, म्हणजे केंद्रस्थानी असलेली ही रचना आणि ही रचना ही जागा बदलतात आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. बारावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व व्हिडिओ या चॅनलवर बघू शकता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती ही एकशे ऐंशी अंशात वळल्यास संबंधित उत्तराकृती मिळते आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे तेरावा. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि उत्तर आकृतीही तुमच्या समोर आहे. पर्याय क्रमांक ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर या ठिकाणी डी हे पर्याय बरोबर आहे. हे प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या. स्पष्टीकरण बघा. पहिल्या प्रश्न आकृतीतील उजवीकडची उभी रेषा तिरपी होते, आतील रेषा काटकोनात वळतात आणि चिन्हाच्या जागी शून्य ही संख्या येतात व संबंधित प्रश्न आकृती तयार होते आणि यानुसार तिसऱ्या प्रश्न आकृतीत बदल करा आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा चौदावा प्रश्न बघूया. तेरावा प्रश्न आकृती आहेत आणि उत्तर आकृती आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण हे आहे बघा. पहिल्या प्रश्नाकृतीतील उजवीकडची उभी रेषा तिरपी होते, आतील रेषा काटकोनात वळतात आणि चिन्हाच्या जागी शून्य ही संख्या चिन्ह येतात व संबंधित प्रश्नाकृती तयार होते. यानुसार तिसऱ्या प्रश्नाकृतीत बदल करा आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. चौदावा प्रश्न बघूया. या ठिकाणी प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. शिष्यवृत्ती आणि नवोदयाचे सर्व व्हिडिओज आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा ही संबंधित प्रश्न आकृती आहे आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. या ठिकाणी ही आकृती बसेल म्हणजे बी हे पर्याय बरोबर आहे. पंधरावा प्रश्न आहे, ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया. वारंवार सराव केल्यामुळे नक्कीच आपल्याला लक्षात येईल की उत्तर नेमकं कोणतं आहे. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील सर्वात वरची रचना ही एकशे ऐंशी अंशात फिरते आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. ही जी रचना आहे ही रचना एकशे ऐंशी अंशामध्ये फिरते आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. सोळावा प्रश्न बघूया. प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत.
तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे हे आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण आहे, पहिल्या दोन प्रश्नाकृत्यांमध्ये दोन अंकी संख्या आहेत आणि तिसऱ्या प्रश्नाकृतीत एक अंकी संख्या असल्याने संबंधित प्रश्न आकृतीतही एक अंकी संख्या येईल आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. या दोन्ही रकान्यामध्ये दोन अंकी संख्या आहे आणि तिसऱ्या रकान्यामध्ये एक अंकी संख्या आहे, म्हणून याही ठिकाणी एक अंकी संख्या येईल, म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न सतरावा. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. अधिकाधिक सराव करा आणि शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षा पास व्हा. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती प्रतिघटवीत नव्वद अंशातून वळते आणि तिचे आरशातील प्रतिबिंब तिला जोडले जाते आणि या प्रतिबिंबात आडव्या समांतर रेषा येतात आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे अठरावा. प्रश्न आणि उत्तर आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील अक्षराची आणि आरशातील प्रतिमा उजव्या बाजूस येते आणि म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे हे पर्याय या ठिकाणी अचूक बसेल. एकोणीसावा प्रश्न, प्रश्न आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्यासमोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. अधिकाधिक विद्यार्थ्यांना आवडलेलं हे चॅनल आणि मनोरंजनात्मक पद्धतीने वापरलेले व्हिडिओ आणि ॲनिमेशन नक्कीच तुम्हालाही भावेल. तर पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील लहान रेषा बाजूंपर्यंत वाढवा आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. म्हणजे या प्रश्न आकृतीतील जशी यामध्ये पूर्ण रेषेपर्यंत वाढवलेली आहे तशीच ह्या रेषा या दोन्ही चारही रेषापर्यंत वाढवा, म्हणजे ही आकृती परफेक्ट बसेल, म्हणून बी हे पर्याय बरोबर आहे. विसावा प्रश्न बघूया. या ठिकाणी आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, आतील खालची रचना म्हणजे या प्रश्नाकृतीमधील खालची रचना, त्यात वरची रचना व त्यात बाहेरची रचना असा बदल होतो आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. या रचनेमध्ये बदल होतोय बघा आणि म्हणून डी हे पर्याय बरोबर आहे. एकविसावा प्रश्न आहे बघा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. आपण वारंवार व्हिडिओचा सराव केल्यास नक्कीच आपल्याला सुयश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, चौरसातील चिन्ह घटवीत लगतच्या कोपऱ्यात सरकते, म्हणजे हे जे चिन्ह आहे हे लगतच्या कोपऱ्यामध्ये सरकते आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. बावीसावा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहेत. टाइम सुरू करूया तुमचा. अचूक उत्तर ओळखा. तर पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृती एकशे ऐंशी अंशात वळवल्यास संबंधित उत्तराकृती मिळते आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. तेविसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या प्रश्न आकृतीतील लहान वर्तुळ विरुद्ध बाजूच्या काळ्या रंगातील भागात समाविष्ट केल्यास दुसरी प्रश्नाकृती मिळते आणि हीच क्रिया तिसऱ्या प्रश्नाकृतीमध्ये केल्यास उत्तराकृती बी हे आपल्याला मिळेल. बघा या ठिकाणी ही आकृती आहे, त्याचप्रमाणे ही आकृती जर आपण प्रक्रिया अशी केली तर आपल्याला नक्की उत्तर बी हे उत्तर मिळेल, म्हणून पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. चोवीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्यायही तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पहिल्या प्रश्न आकृतीत दोन सरळ रेषा छेदतात, म्हणजे ह्या सरळ रेषा ह्या एकमेकाला छेदतात. दुसऱ्या प्रश्न आकृतीत दोन वक्ररेषा छेदतात, तिसऱ्या याप्रमाणे तिसऱ्या प्रश्न आकृतीत तीन रेषा छेदतात, म्हणजे चौथ्या प्रश्न आकृतीत तीन वक्ररेषा छेदतील, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. चोवीसावा पंचवीसावा हा प्रश्न आहे. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
ए हे पर्याय बरोबर आहे. या ठिकाणी स्पष्ट करून बघूया. प्रश्न आकृतीतील रचनांमध्ये एकूण जितक्या रेषा आहेत तितक्याच रेषांपासून संबंधित प्रश्न आकृती बनली आहे आणि म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न सव्वीसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील एकमेकांच्या लगत नसलेले कोपरे कोणबिंदू सरळ रेषांनी जोडा, म्हणजे उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. सत्ताविसावा प्रश्न आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, पहिल्या प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा दुसरी प्रश्नाकृती आहे, म्हणजे याच्यात याची प्रतिमा आरशातील ही आहे आणि मग याची उत्तर आकृतीमधील कोणती प्रतिमा असेल, म्हणून उत्तर आकृती ए म्हणजे ही प्रतिमा या ठिकाणी बरोबर बसेल, म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. अठ्ठावीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करूनच उत्तर सोडवायची आहेत. तर पर्याय क्रमांक डी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे, पहिल्या प्रश्न आकृतीस एकशे ऐंशी अंशात फिरवून आयतातील रेषा तिरक्या केल्यास दुसरी प्रश्न आकृती मिळते आणि याप्रमाणे तिसऱ्या प्रश्न आकृतीत केल्यास उत्तर आकृती डी हे मिळते, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृतीही तुमच्या समोर आहे. पर्याय हे आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृतीचा रेखांकित असलेला भाग हा घेऊन त्यातील रेषा वगळल्यास संबंधित प्रश्न आकृती मिळते आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू झाला आहे. तर आपण काळजीपूर्वक या आकृत्यांकडे बघून उत्तर अचूक द्यायचा. विद्यार्थी मित्रांनो, ए पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पहिली प्रश्न आकृती प्रतिघटीवत नव्वद अंशात फिरवून तिरप्या रेषांचे स्थान बदलल्यास दुसरी प्रश्न आकृती मिळते आणि याप्रमाणे क्रिया ही तिसऱ्या प्रश्न आकृतीमध्ये केल्यास उत्तर आकृती ए हे पर्याय मिळते, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.
आपण या प्रकारचे सर्व नवोदय आणि शिष्यवृत्तीचे व्हिडिओ बघत राहा आणि नक्कीच यश आपल्याला मिळेल. धन्यवाद.